you're watching amar nagar city channel नायगाव तालुक्यातील मौजिक कोकलेगाव राजगडनगर येथील गावचे ग्रामदैवत श्री संत सद्गुरू गंगागिर महाराज यांच्या चौऱ्याऐंशीव्या निमित्ताने दोनही गावच्या वतीने अभिषेक भजन आरती कीर्तन कार्यक्रम व महाप्रसादाचे आयोजन समस्त गावकऱ्यांच्या वतीने करण्यात आले होते या, या यात्रेमध्ये संपूर्ण गावकरी यांनी तनमन धनाने यात्रा भरवली कोकलेगाव व राजगडनगर यासह परिसरातील भाविकांनी या यात्रेचा मनमुरादपणे आनंद लुटला ही यात्रा उत्साहात साजरी झाली सदर यात्रेमधील काल्याच्या कीर्तनात भागवताचार्य हरिभक्तपरायन बाबू महाराज गिरगावकर यांची कीर्तन रूपी सेवा झाली असून या कीर्तन रूपी सेवेला गायक विष्णुदास महाराज तांदळीकर अंकुश महाराज कौशल्य जीवन रत्नाळीकर तर मृदुंगवादक विश्वेश्वर महाराज कोलंबीकर विशाल महाराज बावळगावकर प्रदीप महाराज चव्हाण यासह यादव पाटील डाखोरे महाराज वाघे देवीदास देशमुख या कलावंतांची संगीत साथ लाभली आपले जीवन साफल्य होण्यासाठी मोठ्या प्रमाणात जन्मलेल्या भाविकांनी आपले जीवन साफल्य होण्यासाठी मोठ्या प्रमाणावर जमलेल्या भाविकांनी मन तृप्त होऊन कीर्तनातील अनमोल विचाराने आपले कान तृप्त केले श्री संत गंगागीर गंगा महाराजांच्या समाधीस्थळाचे खासदार रवींद्र वसंतराव पाटील चव्हाण यासह शिवराज पाटील होटाळकर रुपेश देशमुख कंटूरकर सूर्याजी पाटील चाडकर या मान्यवरांनी दर्शन घेतले तर गाव कमिटीतील शंकर पाटील जुने प्रवीण पाटील नारे नायगाव पंचा नायगाव पंचायत समितीचे माजी उपसभापती गजानन पाटील जुने हनुमंत पाटील मिरकुटे श्रीपतराव पाटील मोरे ज्ञानेश्वर पाटील मोरे बापूराव व्यंकटराव पाटील मोरे माधवराव पाटील मिरकुटे हनुमंत गाजलवाड तानाजी देशमुख नितीन हुगे लवाजी पाटील नारे यांच्या वतीने मान्यवरांचा आपल्या गावकऱ्यांतर्फे सन्मान करण्यात आला यावेळी श्याम पाटील चोंडे प्रसिद्ध सावकार व उद्योजक पवन गादेवार मनोज सावकार व्यंकटराव पांडे पिराजी पाटील शहापुरे मठपती मल्लिकार्जुन मठपती दत्तात्रय शिंदे यासह गावातील हनुमंत पाटील मिरकुटे बालाजीराव नारे गंगाधर हरंगे हर यादव पाटील नारे चेअरमन भीमराव पाटील नारे ज्ञानेश्वर पांचाळ दत्ता मारुती शिंदे पद्माकर पदमवार यासह महिला पुरुष यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती